तर आज आपण पाहणार आहोत कच्च्या कैरीचे पन्हे कसे तयार करायचे. इथे कैरी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण हिचे साले काढून घेऊया. कैरीची साल काढून झाले आहे. आपण आता हिला बारीक कट करून घेऊया. इथे कैरी मी बारीक कट करून घेत आहे. कैरी छान बारीक पातळ अशी कट करून घेतली आहे. कैरी एका भांड्यामध्ये टाकून आणि कैरी बुडेल इतकेच पाणी टाकून आपण ही कैरी शिजवून घेऊया. कैरी छान शिजली आहे. आता मी मॅशरच्या सहाय्याने हे कैरीचा पल्प तयार करून घेते. एक छोटी वाटी हा कैरीचा पल्प तयार आहे. त्यासाठी मी एक छोटी वाटी गूळ घेते, यामध्ये टाकून घेते गूळ आणि हा गूळ मी या पल्पमध्ये मिक्स करून घेते. चार ते पाच वेलचीची पूड करून घेतली आहे, ते टाकून घेते आणि थोडेसे मीठ टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते. हे मिश्रण मी गाळणीच्या सहाय्याने गाळून घेते. आता हे मिश्रण तयार झाले आहे. चला तर मग आपण आता कैरीचे पन्हे तयार करायला घेऊया. ते मी काचेचे ग्लास घेतले आहे, त्यामध्ये मी तीन खडे बर्फाचे टाकून घेते आणि दोन चमचे हा कैरीचा पल्प टाकून घेते. यामध्ये मी हे माठातील थंड पाणी घेतले आहे, ते यामध्ये टाकून घेते. मिक्स करून घेऊया. तर उन्हाळा स्पेशल तयार आहे थंडगार वेलचीयुक्त कैरीचे पन्हे.